धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालंय. यासाठी मी तमाम भीमसैनिक, शिवसैनिक, सर्व बाबासाहेबांचे अनुयायी यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आज या प्रसंगी उपस्थित पालकमंत्री आणि ग्रामविकास मंत्री आमचे सहकारी जयकुमार गोरेजी, साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई या ठिकाणी उपस्थित, ज्यांच्या प्रयत्नातून हे स्मारक आणि भव्य दिव्य असा बाबासाहेबांचा पुतळा उभा झाला, ते आपले shahajibapupatil, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, दीपक आबा साळुंके, आयुष्यमान धम्मदीप बंदके, आपले भंतेजी सर्वजण, नावं घेत नाही पण सर्व भंतेजी, ज्योतिताई, शिवाजीराव, देवीदास, चेतन सिंग, महेश, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, माझ्या तमाम लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि आज आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, स्मारकाचं अनावरण झालं, त्यापूर्वी मी आणखी एका सर्वसामान्य लोकांना जीवदान देणाऱ्या महाआरोग्य शिबिराला देखील भेट देऊन आलो. मला वाटतं बापू, आपल्या या सांगोल्यामध्ये एवढं महाआरोग्य शिबिर पहिल्यांदा झालं आणि त्या ठिकाणी जे जे कोणी रुग्ण येतील त्यांना पुढची जी काही ट्रीटमेंट, उपचार पाहिजे ते देखील विनामूल्य मंगेश चिवटे आणि त्यांची टीम मुंबईसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये करण्याचं देखील या ठिकाणी नियोजन केलंय. त्याबद्दल मी या आरोग्य विभागाच्या टीमचं पण मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे बापू, खरा म्हणजे तुमच्या लोकांचं प्रेम बघून एकदम ओके वाटतंय.
सांगोलेकरांचे शब्द आभार कुठल्या शब्दात मानू मी या ठिकाणी. आणि अरे बस बा बस. आणि म्हणून गेले काही दिवस मी आभार यात्रेच्या निमित्ताने सगळीकडे फिरतोय. इथं पण मी बापूंना ज्यांनी मतदान केलं त्या सर्व मतदारांचं देखील अभिनंदन करतो. आणि आभार तर मानलेच पाहिजे. आणि सांगोल्यात शहाजी बापूंना यश आलं नसलं तरी तेच तुमच्या हृदयातले नेते आहेत हे मला माहीत आहे. आणि मगाशी म्हणाले जयकुमार, या आमदार असू दे, नामदार असू दे, काही असू दे, एकनाथ शिंदे त्याच्या पाठीमागे आहे, त्याला काय चिंता काय करायची गरज. कार्यकर्ता काम करणारा असतो, त्याला हार जितीची पर्वा नसते. आपले आमदार बाबासाहेब इथं बसले, त्यांनी मला काही कामं सांगितली, मी त्यांना सांगितलं बिलकुल चिंता करू नका. एकनाथ शिंदे असा आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये कुठल्या पक्षाचा आमदाराला कधी मी बघितलं नाही, त्याचं काम कसं होईल हेच मी पाहिलं. आणि तो आनंदात आपल्या मतदारसंघात जाईल आणि विकास प्रकल्प राबवेल हे मी पाहिलं. आणि म्हणून बापू, तुमच्या मतदारसंघात किती पैसे आले? 5,500 कोटी रुपये आले. हे लक्षात ठेवा, आतापर्यंतच्या इतिहासात कधीच आले नव्हते. आणि जयकुमार गोरे यांनी सांगितलंय, इकडं गणपतराव देशमुख आणि शहाजी बापू असेच दोघं असतात, अलटून पलटून असतात. तिसरा कोण असतो का इकडं? तिसरा कोण नाही. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, अनेकदा काम करून यश मिळत नसतं, निराश व्हायचं नाही, काम करत राहायचं. आणि म्हणून लोकांनी मला काय दिलं यापेक्षा मी लोकांना काय दिलं आणि काय देणार हे लक्षात ठेवायचं आणि काम करायचं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो बापू, एखादी मॅच हरला म्हणून विराट कोहलीची बॅट थंड पडत नाही. पुढल्या मॅच मध्ये दुप्पट जोराने तुटून पडते आणि चॅम्पियन ट्रॉफी घरात येते. त्यामुळे चिंता करू नका. मगाशी ज्योतिताई म्हणाल्या, काय म्हणाल्या त्या गाडीमधून येताना दीपक आबांच्या बद्दल, एका गाडीत होते, पण बापूसाठी मी एकच शब्द उच्चारतो, टायगर अभी जिंदा है.
अरे त्याला काय वाऱ्यावर सोडणार नाही मी. हाथ बढ़ाकर आसमां छू लेंगे हम, हम अपनी हार को जीत में भी बदल देंगे हम. आणि म्हणून काळजी करू नका, आपले बापू स्पष्ट वक्ते आहेत, बोलून टाकतात, मनातलं भडाभड भडाभड, मोकळ्या मनाचा आहे, ढोकळ्या मनाचा आहे, मनात काय ठेवत नाही. आणि मागे लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी भर सभेत काय म्हटलं आपल्याला आठवत आहे. बापू म्हणाले होते, ज्यांनी पाणी अडवण्याचं काम केलं त्यांना तुम्ही लोकसभेत पाठवलं आणि ज्यांनी तुम्हाला पाणी दिलं त्यांना तुम्ही घरी बसवलं, बरोबर ना? सांगोला दुष्काळ मुक्त करण्यासाठी बापूंनी खूप प्रयत्न केले. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी बापू जेव्हा जेव्हा मला भेटले तेव्हा त्यांच्या डोळ्यात फक्त आणि फक्त सांगोल्यासाठी पाणीच होतं. सांगोल्याचं पाणी कसं, सांगोल्याला कसं. आणि म्हणून सांगोलाच नाही, मंडपाबाहेर लोक उन्हात उभे आहेत, त्यांनी आतमध्ये या, पोलिसांनी त्यांना सहकार्य करावं. आतमध्ये इकडे जागा आहे, मधल्या पॅसेजमध्ये तिकडे जागा आहे, पोलिसांनी सहकार्य करून त्यांना आतमध्ये सोडावं. उन्हामध्ये ते उभे आहेत, ऊन जोरात आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे जे काही सभा झाली आहे आपली, आज सभा या ठिकाणी आलेला प्रत्येक जण बाबासाहेबांच्या प्रेमापोटी या ठिकाणी या स्मारकाचं दर्शन घेण्यासाठी आला आहे आणि म्हणून त्यांचंही मनापासून मी मगाशी स्वागत केलेलं आहे. पण विदर्भ, मराठवाडा आणि राज्यातल्या सगळ्या दुष्काळग्रस्त भागांना पाणी देण्याचं, त्यांचं सिंचन वाढवण्याचं काम आम्ही केलं. मला आठवत आहे की मी आणि देवेंद्रजींनी पहिल्यांदा शपथ घेतली त्यावेळेस आम्ही पहिला विषय घेतला तो दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना पाणी देण्याचा, त्यांचं सिंचन वाढवण्याचा. मला आठवतंय महाविकास आघाडी सरकारमध्ये मी होतो, 2.5 वर्षात जयकुमारजी फक्त 4 सुप्रमा दिल्या आणि मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी अजितदादा आमच्या टीममध्ये 150 सुप्रमा दिल्या, 150 सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता. आणि म्हणून जेव्हा जेव्हा या ठिकाणी पाण्याचा प्रश्न येतो त्या त्यावेळेस बापूंनी त्याचा पाठपुरावा केला. आणि परवाच मंत्रिमंडळात देखील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी 1,500 कोटीला देखील मान्यता आपल्या सरकारने दिली आहे. आणि म्हणून ताकारी म्हैसाळ 2 स्वतंत्र उपसा सिंचन योजना आहेत. सांगोला तालुक्याला देखील सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळात सांगोल्याला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाच्या 883 कोटी 78 लाखाच्या कामांना आपण मान्यता दिली, हे मला आठवतंय. आणि म्हणून बापूच्या आमदारकीच्या काळात जिल्हा परिषदेच्या कोळा गटात, घेरडी गटात आजपर्यंत करोडो रुपयांची कामं केली. पाझर तलाव असेल, सभा मंडप असेल, रस्ता रुंदीकरण असेल, पाईप गटार असेल, जलजीवन मिशन असेल, सभा मंडप, सगळे लायब्ररीपासून पुस्तकं असतील, या तालुक्यात दलित वस्ती नवबौद्ध समाजासाठी बापूंनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली आहेत. आणि म्हणून या ठिकाणी बापू आपण लढवय्या आहात, लढवय्या माणूस आहे. अन्याय दिसला तर सत्तेवर लात मारून उठतो, मदतीसाठी धावून जातो, तोच खरा शिवसैनिक असतो. हे बाळासाहेबांचा मंत्र दिलेला, बाळासाहेबांचा जो 80% समाजकारण 20% राजकारण, या त्यांच्या मूल मंत्रावर आम्ही चालतो आहे. खरं म्हणजे बापू भरवशाचा माणूस आहे आणि अडचणीच्या काळात धावून जातो. आणि म्हणून खरोखर सांगतो, आम्ही जेव्हा उठाव केला, शंभूराज इथं आहेत, आम्ही जेव्हा उठाव केला तेव्हा पहिल्या दिवसापासून बापू माझ्या बाजूला खांद्याला खांदा लावून पहाडासारखा उभा होता, पहाडासारखा उभा होता. आणि सगळे स्ट्रेसमध्ये होते तिकडं सगळे. तेव्हा तर मोठं ऑपरेशन होतं, मी डॉक्टर नसलो तरी मोठमोठे ऑपरेशन करतो मी, आणि त्यातलं एक मोठं ऑपरेशन होतं. आम्ही सगळे स्ट्रेसमध्ये होतो, पण बापू विनोद करायचे, बापू गप्पा मारायचे, बापू सगळ्यांना हसवायचे. अख्ख्या गुवाहाटीमधला पर्यटन व्यवसाय वाढून डबल नाही चौपट केला बापूच्यामुळे झाला तो. काय ती झाडी, काय ते डोंगर.
पदाधिकारी, नेते मंडळी, शिवसेना भाजपचे नेते मंडळी, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार, सर्व इतर तालुका अध्यक्ष दादा ज्यांनी आरोग्य शिबिर चांगलं घेतलं ते माझे लहान भाऊ मंगेश चिवटे, जमलेल्या माझ्या तमाम भगिनींनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आंबेडकर विचारधारेच्या चळवळीतील जनतेनो,
आम्हाला एवढी मोठी मदत केली आमदार फंडातून, तेव्हा आम्हाला शिंदे साहेबांनाच या ठिकाणी आणायचं असं मंडळाचा विचारणा झाली आणि त्याप्रमाणे आज
मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आपल्याला काम करायचं आहे, या सांगोल्याचा विकास करायचा आहे आणि या जिल्ह्याचा विकास करायला पालकमंत्री इकडे सक्षम आहेत, या ठिकाणी सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बापू विकासाचं जे धोरण आहे ते तुम्ही लावलं, खऱ्या अर्थाने ते पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल. आणि आपण बिलकुल आता आमदार जे आहेत तेही आपले सहकारी आहेत असं समजून आपण काम करा, एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. आणि मगाशी जयकुमारने सांगितलेलं आहे, इकडे दोनच लोक असतात, तिसरा येत नाही. गमतीचा भाग सोडा, पण बघा राजकारण खेळीमेळीने झालं पाहिजे. निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणूक झाली की राजकारण संपलं आणि मग लोकांसाठी आपण काम करायचं असतं. आणि म्हणून तर मी हे किती वर्ष केलंय, 40 वर्ष केलं. म्हणून तर मी एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो, ही भूमिका ठेवली म्हणून. आणि मग माझ्याकडे कोणी आलेला, मी परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की माझ्याकडे आलेला कोणीही खाली हाताने वापस जाता कामा नये. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून मगाशी अनेक उदाहरणं दिली, वर्षाची दिली, इतर दिली. आज आम्ही एक टीम म्हणून काम करतोय, आज टीम म्हणून या राज्याला पुढे नेतोय. आणि म्हणून या राज्याला नंबर 1चा आपल्याला करायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगेन, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी 10-11 वर्षापूर्वी देशाची विकास यात्रा सुरू केली. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय, विकास होताना पाहतोय, आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करताना पाहतोय, देशाचा नावाचा डंका जगभरात पिटताना पाहतोय. आणि याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. गेल्या 10 वर्षात देश किती बदललाय बघा आपण, बघा. आज दारिद्र्य रेषेखालची 35 कोटी लोक वर आले, 80 कोटी लोकांना मोफत राशन मिळतंय. किती लाडक्या बहिणींना जनधन योजना, लखपती दिदी, जे आपण पण लाडक्या बहिणींची योजना केली. आज कितीतरी योजना, शेतकरी सन्मान योजना, सगळ्यांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे. काँग्रेस म्हणायची गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरीब हटली नाही, गरिबी नाही हटली, गरीब हटला. परंतु आपल्या या सरकारच्या काळात, केंद्र सरकार मोदीजींच्या काळात गरिबी हटवण्याचं काम केलं, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. तेच काम आपल्या राज्यामध्ये आपण करतोय. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, बाकी आज जास्त काय मी कोणावर टीका करत नाही, कारण आपल्याला काम करायचं, आपण काम करणारे आहोत. या एकनाथ शिंदेवर किती आरोप केले, किती आरोप करणार, उठता बसता झोपता उठता स्वप्नात सुद्धा एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे. काय केलं एकनाथ शिंदे?
स्वतःसाठी काय केलं? सर्वसामान्य लोकांसाठी केलं, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी केलं. या महाराष्ट्रातला प्रत्येक घटक सुखी झाला पाहिजे याच्यासाठी आपण धडपड केली. आणि म्हणूनच मला आपल्याला एवढंच सांगतो की परवा मला इथून जवळच समाधान पंढरपूरचे आमदार आहेत, मला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला. संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार मिळाला, मला फार समाधान वाटलं. त्यापूर्वी दिल्लीमध्ये शूरवीर महापराक्रमी महादजी शिंदे पुरस्कार मिळाला आणि या महापुरुषांचा पुरस्कार मिळणं हे देखील माझ्यासाठी भाग्याचं आहे. त्याचबरोबर गेल्या आठवड्यात कुठला इंडियन एक्सप्रेस ना, इंडियन एक्सप्रेसमध्ये 100 पॉवरफुल माणसांच्या लिस्टमध्ये देखील माझं नाव होतं. मी काय स्वतःची तारीफ करत नाही, मी मुख्यमंत्री नसताना मिळालेले पुरस्कार आहेत, हे तुमचे पुरस्कार आहेत, हे जनतेला मिळालेले पुरस्कार आहेत. आणि म्हणून मी जेव्हा जेव्हा मला जे पुरस्कार मिळतात मी ते जनतेला सुपूर्द करतो, जनतेला अर्पण करतो. हे एक मी एक असा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे मला किती तुम्ही आरोप केले तरी सुद्धा मी बिलकुल आरोपाला कामानेच उत्तर देणार, आरोपाला आरोपातून उत्तर देणार नाही. आणि म्हणून मी बाकी काय आज बोलत नाही, पण या शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे नेण्याचं काम, आज बाबासाहेबांचं स्मरण करतोय आपण. आज 14 एप्रिल बाबासाहेबांची जयंती आता पुढे येते, त्याचं औचित्य साधून आपण या स्मारकाचं आज भव्य दिव्य असं लोकार्पण केलंय. आज आपण मुंबईमध्ये इंदू मिल या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक करतोय, ते जगाला हेवा वाटावा असं स्मारक इंदू मिलमध्ये आपलं सरकार करतोय. बाबासाहेब जिथं जिथं राहिले, लंडनमधलं घर बाबासाहेबांचं आपल्या सरकारने त्याचं स्मारक केलं. बाबासाहेबांच्या जिथं जिथं पाऊल खुणा आहे, बाबासाहेबांच्या जिथं जिथं बाबासाहेब गेले, बाबासाहेबांच्या त्या आठवणी जिवंत करण्याचं काम, त्याचं स्मारकात रूपांतर करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. बाबासाहेबांना काय किती लोकांनी त्रास दिला आपल्याला माहीत आहे. जे बाबासाहेबांचं संविधान म्हणून संविधान खतरे में म्हणणारे, बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पराभूत करणारे हेच लोक होते. बाबासाहेब देखील म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, सावध राहा. बाबासाहेबांचं स्मारक, बाबासाहेबांच्या आठवणी, बाबासाहेबांचं जे काही म्हणजे मोठेपण आहे ते मोठेपण बाबासाहेबांनी घटना लिहिली. अनेक देशाच्या घटनांचा अभ्यास करून बाबासाहेबांनी सर्वोत्कृष्ट घटना आपल्या देशाची लिहिली आणि त्याचा आदर्श घेऊन आज केंद्र सरकार काम करतंय, मोदीजी काम करतायत, इथं आपलं महायुतीचं सरकार काम करतंय.
बाबासाहेबांच्या आदर्शावर आपण चालतोय. म्हणूनच सर्वसामान्य माणूस, दलित, शोषित, पीडित हा मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याचं जीवन बदललं पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये चांगले सोन्याचे दिवस आले पाहिजे. हे काम आपण करतोय आणि म्हणून हे राज्य आता सगळ्या क्षेत्रात पुढं आहे, एक नंबरला आहे. आता मध्ये मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा 2 वेळा 7.5-8 लाख कोटी रुपयाची आपण इन्व्हेस्टमेंट आणली. आता देवेंद्रजी गेले, 15 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट आणली. 25 ते 26 लाख कोटी, 25 ते 26 लाख लोकांना रोजगार मिळतोय. परवा आम्ही MOU मुंबईमध्ये केले, खूप मोठ्या प्रमाणावर लोक येत आहेत, लोक येत आहेत. आपल्या राज्यामध्ये इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. आपल्या राज्यामध्ये उद्योग आले तर तुम्हाला नोकऱ्या मिळणार. इथं MIDC आहे की नाही? MIDC बापू आपल्या इकडं जर तुम्ही जागा दिली तर उद्योग मंत्र्यांना मी सांगेन की MIDC देखील आपल्या इथं झाली पाहिजे. पालकमंत्री महोदय, आपण पाठपुरावा करा, आमदार आहेत. आणि म्हणून बापू या ठिकाणी आपलं हे सरकार जे आहे रिझन देणारं नाही, ऑन the spot decision घेणारं सरकार आहे, रिझन देणारं नाही, ऑन the spot decision घेणारं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा एवढंच मी सांगतो की शहाजी बापू, आपण जरी पराभूत झाला असाल तरी जबाबदारी आपली संपलेली नाही. बघा लोकांमध्ये किती तुमच्याबद्दल क्रेज आहे. मी रस्त्यावर येताना पाहिलं तुमच्याबद्दल किती क्रेज आहे लोकांच्या मनामध्ये. खरी लढाई तर आता सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, तुम्हाला इथं आता पक्ष म्हणून मी सांगतो, शिवसेना वाढीचं काम तुम्ही करताय. गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, या सगळ्या गोष्टी आपण करता. आता महायुती आहे, आपलं महायुतीचं हे व्यासपीठ आहे आणि म्हणून महायुती मजबूत करण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. आणि म्हणून त्यासाठी एवढंच सांगतो, बापूंना देखील मी असं मोकळं ठेवणार नाही, बापूला देखील जबाबदारी देईन. आणि त्यासाठी मी आपल्याला पुन्हा एकदा, आपण एक मोठं पुण्याचं काम आज केलं. बाबासाहेबांचं स्मारक इथं मला आल्यानंतर कळलं की त्यावेळी मुख्यमंत्री असताना 2 कोटी रुपये पुतळ्याला, मग सांगितलं मला तर आठवतही नाही, कारण मी कधी आलेल्या कधी काम बघितलं नाही. कुठलं काम आहे बाबा, हे काम आहे कसं आणि कुठल्याही ह्याच्यावर मी कधीही कुणाला किती पैसे दिले, फक्त विकासासाठी देतोय एवढी जाणीव मला होती. माझं या हाताला दिलेलं या हाताला कधी कळू दिलं नाही मी. माझी पद्धत आहे. आणि म्हणून मगाशी मी आरोग्य शिबिरात गेलो, तिथे आरोग्य शिबिरामध्ये तुडुंब गर्दी होती. तेही मी आपल्याला सांगतो, महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्षात 3 कोटी रुपये दिले होते. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात 450 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीतून दिले आणि जवळपास 60 ते 70 हजार लोकांचा जीव वाचवण्याचं काम केलं. हे पुण्याचं काम आहे. शिबिराचं देखील आयोजन आज या ठिकाणी झालं आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. इथे एक चिठ्ठी आलेली आहे की बाबासाहेब आंबेडकर स्मारकास आणखी 50 लाख रुपये बापूंची मागणी आहे. काय 50 लाख रुपये पाहिजे? 50 लाख रुपये बाबासाहेबांनी तर आपल्याला पैसे दिलेत, बाबासाहेबांच्यामुळे तर आपण सरकार चालवतोय. त्यामुळे 50 लाख रुपये तुम्हाला आत्ता इथून, मी तुम्हाला इथून विमानात बसेपर्यंत तुमच्याकडे ऑर्डर येईल 50 लाख रुपयाची. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण भर उन्हामध्ये या ठिकाणी अगदी तिथे नजर पोचत नाही तिथपर्यंत या ठिकाणी लोक उभे आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. बापू, तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. बापूकडून लक्षात घेतलं पाहिजे की मनाचा मोठेपणा कसा ठेवायचा असतो. माझं आणखी मन मोठं होणार आहे तुमच्याकडे बघून. त्यामुळे पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.